मोठे नमस्कार, छोटे नागेश मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत गणपती बाप्पा कोपरखैरण्याचे अख्खे अख्खे नाही, थोडेफार दाखवेन पण दाखवेन. तर चला जाऊया आणि युनिक युनिक गणपती तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघितलं नसेल तर मी तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही इथूनच दर्शन करा ब्लॉगमधनं. तर चला जाऊया. खूप खूप युनिक मोठे मोठे आहेत आणि डेकोरेशन पण चांगले चांगले करतात. तर ठीक आहे, चला, मोठे मोठे आहेत, छोटे छोटे गणपती आहेत. चला जाऊया. हो, तर आता आम्ही आपण आलो आहे गंमत जम्मतचा गणपती. हा गणपती आहे आपला फर्स्ट गणपती आहे गंमत जम्मतचा. तर बघा गणपती छान आहे, असं दगडूशेठ दगडूशेठच्या रूपात आहे आणि सोन्याचा हात आहे त्याचा, मस्त आहे. असं रूपात बसलेला बसलेला गणपती आहे. किती फुटाचा गणपती आहे? नऊ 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 फुटाचा गणपती आहे. तर ठीक आहे, मस्त गणपती. आता आपण जाऊ दुसऱ्या गणपतीकडे. सो आता आपण आलोय सेकंड गणपतीपाशी आणि त्याचं नाव आहे कोपरखैरण्याचा रुद्र. तर हा गणपती आहे, सिम्पल डेकोरेशन आहे. हा गणपती आहे, हा बसलेला गणपती आहे. हा काय किती वर्ष झाले गणपतीला?
पंधरा वर्ष झालेलं आहे.
दोन दोन.
बत्तीस वर्ष.
बत्तीस वर्ष. किती फुटाचा?
हा आहे आता नऊ फूट.
नऊ फुटाचा गणपती, दहा फुटाचा गणपती आहे.
नऊ म्हणजे दहा फूट.
हा कुठल्या रूपात आहे?
रूपात म्हणजे आम्ही लहान होतो तुझे एवढं तेव्हा चाळीत बसलो होतो.
अच्छा, काय
हा, नंतर इकडे जागा मिळाली बाहेर, लॉकडाऊनला बंद केला, आता परत मुलांनी चालू केला.
ठीक. असा गणपती आहे दहा फुटाचा, नऊ दहा फुटाचा. तर ठीक आहे, काय ठीक आहे, चांगलं आहे. तर चला दुसऱ्या आपल्या तिसऱ्या गणपती जाऊ.
लगा ना सही इधर लगा शिवाय दिला.
अच्छा.
जगन्नाथ.
सो तर आता आम्ही आहे ना, आपण ती आता गणपतीची मूर्ती बघितली, तर तिथं आपण बोललो नाही कारण की तिथं स्पेस खाली आणि गर्दी पण होती आणि पूजा पण चालू होती, म्हणून मी बोललो कशाला नको. पण मूर्ती खूप छान होती, तुम्ही बघितलात. आणि जगन्नाथ होतं, जगन्नाथ जय जगन्नाथ रूपात होती.
जय जगन्नाथच्या रूपात.
चांगली डेकोरेशन पण एक नंबर होता. आणि किती फुटाचा असेल?
ती पण दहा फूट.
दहा फूट. ठीक आहे, चला आपण जाऊ आता दुसऱ्या गणपतीवर.
नाही गाईज, बघ माझी ही आहे ना चप्पल एक्सचेंज झालेली आहे. मी आहे ना तिथं ठेवलेली, पण दुसऱ्या मी आहे ना दुसरी घालून आलो, इथंपर्यंत आलो आणि बोललो कुठे चप्पल माझी, तर ही चप्पल नाही आहे. परत गेलो तर चप्पलच गायब. मग आलो घालून मी.
नाही, तू काय झालं असेल माहितीये का, ज्याची होती ना चप्पल त्यांना एक्सचेंज केली असेल, नाही त्याच्याकडून झाली असेल. ही जी चप्पल आहे त्याच्याकडून एक्सचेंज झाली असेल, तो तुझी घातलून घालून गेला असेल आणि त्यानं तर तुझी ठेवली असेल, असं काहीतरी झालं असेल.
त्याला वाटलं असेल मग. काय यार, मला मोठी लय होते.
जय जगन्नाथ.
टम. सो आता आपण आलो दुसऱ्या गणपतीपाशी आणि हा आहे कोपरखैरण्याचा महागणपती बाळूमामाच्या रूपात. बाळूमामा
बोल.
चांगला आहे खूप, डेकोरेशन साध्या सिंपलचं आहे, पण गणपती छान आहे, खूप छान आहे. बाळूमामाच्या रूपात आहे. तर ठीक आहे, चला आपण जाऊ दुसऱ्या. सो आता हा आहे ज्योतिबाच्या रूपात गणपती, बसलेला गणपती आहे. आणि हा आहे शिवशंभू मित्र मंडळाचा गणपती आहे. तर हा आहे सिंपल बसलेला गणपती बाप्पा आहे. तर ज्योतिबा याच्या वर बघू शकता, त्याच्यात बसलेले आणि बसलेला गणपती आहे, चांगला क्यूट गणपती आहे. तर चला आपण दुसऱ्या गणपती कशी जाऊ. सो तर आता आपण दुसरा गणपती आहे आणि बाळगोपाळचा गणपती आहे.
बाळगोपाळ महाराजा.
हा ठीक आहे, बाळगोपाळचा गणपती आहे, बारा तेरा फुटाचा आहे, बारा चौदा पंधरा फुटाचा आहे. छान आहे, मस्त आहे, क्यूट आहे. तर चला जाऊया आपण. आणि डेकोरेशन पण छान केलं आणि तिथं चरणांना पण जाऊ शकतो, तिथं पाय पण पडू शकतो. डेकोरेशन पण छान केलं, तिथं महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे. तर चला सो आता आपण आलोय पंधरा सोळा सतरा अठरा चा राजा असं तिथं बोलतात. त्याला पावणारा गणपती असं बोलतात. पर्वत डेकोरेशन मस्त केलेले, डेकोरेशन मस्त केलेले, पर्वत केलेलं आहे. आणि गणपती पण आपला छान आहे गणपती, डेकोरेशन पण मस्त पर्वत केलेले. आणि तिथे शंकरजी आहेत अजून तिथे बघू शकता. आणि हा बेसिकली गार्डन मध्ये बसतोय, गार्डन मध्ये बसतो पण राजा. ठीक आहे, चला जाऊ. सो तर हा आहे फुलांचा राजा, निर्मल फुलांचा राजा कोपरखैरण्याचा हिच्यावरती फेमस आहे.
फुलांपासून बनलेला आहे, नॅचरल फुलांपासून बनलेला आहे. आणि डेकोरेशन पण छान आहे.
फुलांपासून पूर्ण बनलेलं आहे, सर्व फुलां
फुलांपासून बनलेला आहे प्रॉपर. पुरस्कार पण भेटला आहे नवी मुंबई महानगरपालिकाकडून. आणि हा फुलांचा आहे प्रॉपरही आणि बसलेला आहे. सो आता आपण आले अष्टविनायक मित्रमंडळपाशी कोपरखैरण्याचा गजरूप.
मित्र मंडळ कोपरखैरण्याचा गजरू.
आणि हा मोठा आहे गणपती.
याचं डेकोरेशन सर्वात कडक आहे, मला लय आवडले.
हा डेकोरेशन. तर चला दाखवतो तुम्हाला इंटरेस्ट.
करतोय. हा, ओके ओके बाळा.
ओके बाबा, नाही हात लावत. बघा मस्त डेकोरेशन, गुफा टाईप केले, गुफा टाईप.
तर थोडक्यात ही माता वैष्णवी. अरे
एसी पण लावलेली
खालनं जायला आहे, खालनं जायला लागलं.
खालतून. श्री माता वैष्णवी देवी.
इथनं आता दाखव, इथनं दाखव.
हा आहे कोपरखैरण्याचा गजरूप. हा आहे कोपरखैरण्याचा गजरूप. हा आहे अठ्ठावीस फुटाचा अठ्ठावीस फुटाचा हनुमान बसलेला आहे. आणि ह्यो हनुमान बसलेला आहे आणि शंकराच्या रूपात आहे, हनुमानवर बसलेला आहे. एवढा मोठा गणपती आहे, अठ्ठावीस फूट आहे. खरं सांगू व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि
आणि गाय गणपती बघा, बोल काहीतरी. अरे चुकीचा कॅमेरा अँगल पकडलेला. हो काय क्लिअरिटी गाईस.
सो होता हा गणपती आहे छकुला.
गर्दी लय आहे रे,
गर्दीले हे बघा, गर्दीले आणि कासवावर उभा आहे.
त्यामुळं आम्हाला व्हिडिओच काढता जमनात कुठं, सगळीकडे गर्दी आहे.
कासवावर कास
भाऊ व्हिडिओ
हा आहे आर्यांचा राजा फेमस गणपती. हा आहे अठरा फुटाचा आणि चांगला आहे, कृष्णाच्या रूपात आहे. बघा बासरी बघू शकता, बसलेला आहे. ते कृष्ण पण एक नंबर आहे. हे बघ, गर्दी खूप आहे. हे बघा, हे बघा, आत्ता लाईट आली, मी आलो आज, मी पाय ठेवला आणि लाईट आली, तेच सगळी लाईट लागते. मस्त गणपती डेकोरेशन मस्त केले यांनी, एक नंबर. कृष्ण. हा आहे एक दंताचा राजा. हे बघ, खूप आणि गर्दी खूप आहे. तर आता आहे ना आपण जाऊन आलेलो आहे अं, मूर्त्या बघून. काय काय मोठ्या होत्या, काय काय छोट्या होत्या, काय काय क्यूट होत्या, कुठल्या कुठल्या रूपात होत्या, बसलेल्या सिंपल होते. डेकोरेशन पण भारी होते आणि काय काय मंडळ छोटे होते, काय काय मंडळ मोठे होते. असं भारी होते गणपती, मोठे होते. तर अं, तसं आपल्याला बोलायला भेटले कुठे कुठे, बोलायला नाही भेटलं कुठे कुठं. तसंच एक गणपती आपण बोललो नाही, तर तो तो पाच मुडकाचा मुडकाचा होता आणि अठ्ठावीस फुटाचा गणपती आहे तो एक दंताचा आणि अं, मोठा गणपती आहे. आणि इच्छापूर्तीचा पण अं, मस्त आहे. अजून आर्यांचा राजा, अजून सगळ्या सगळ्यांचे मोठे मोठे गणपती होते. चकुला विकुला असं एक नंबर गणपती होते. डेकोरेशन पण भारी होतं. आवाज आला नसेल तर मा मागा, कारण की खूप गर्दी होती गणपतीसाठी. आणि ठीक आहे, आता ठीक आहे, ब्लॉगला इथे सेंड करतो. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Thank you so much.